माता की जय.
स्वामी प्रदक्षिपदे पावन भक्तीनम क्रियाहीनम यद्भुज महादेव परिपूर्ण दर्शनम सद्गुरु महाराज की जय. फेरे करो ने येता सायंकाळाशी,
नित्य सायंकाळाशी की पर्वत सह्याद्री गिरीशी. मग मातेने दृष्टी पाहिले बाळ ऋषिकेशी, बाळ ऋषिकेशी की आनंद झाला मनाशी. जीवा कारण घेतले अवतार कर्मभूमीशी, कर्मभूमीशी की तुम्ही आले सगुणाशी. त्रिदोषापासून सोडवी भवबंधन व्यथा, भवबंधन व्यथा की भोजन करा तुम्ही अवधूता. उभी राहुनी करी करुणा अनुसया माता, अनुसया माता की भोजन करा तुम्ही अवधूता.
भावाचे भवयुक्तीने
तिने करोनी आखीर, करोनी आखीर घोटली शांती साखर. ज्ञान भक्ती वैराग्याचे केले पापड, केले पापड विकल्पाचे उठती फोड. माया ममतेची कोशिंबीर करोनी आचूर, करोनी आचूर कल्पना मिरची तिखट फार. अष्टपाकुळक्या भाज्या बनवल्या बहुरुचीदार, बहुरुचीदार प्रिय सुगंध अपार. ब्रह्मरसाचे तेल फोडून देऊन त्वरिता, देऊन त्वरिता की भोजन करा तुम्ही अवधूता. राहुनी करी करुणा अनुसया माता, अनुसया माता की भोजन करा तुम्ही अवधूता.
शुद्ध स्नान
आळस निद्रा सर्व सोडोनिया, सर्व सोडोनिया की नम्रता झाली अनुसया.
दया क्षमा
शांती विवेक करोनिया, विवेक करोनिया
की व्हावे गोयले दत्तात्रया.
चौदेहाच्या एकत्र मिळून केल्या शेवाळ्या, केल्या शेवाळ्या की निश्चळ भात करोनिया. माया ममतेच्या दोन्ही मिळून केल्या पुरणपोळ्या, केल्या पुरणपोळ्या की नवनीत धृत वाढोनिया. नवविधा भक्ती स्वामीशी अर्पण करिता, अर्पण करिता की भोजन करा तुम्ही अवधूता. राहुनी करी करुणा अनुसया माता, अनुसया माता की भोजन करा तुम्ही अवधूता.
षडरस पकवान
मातेने सिद्ध बा केले, सिद्ध बा केले की स्वामी भोजनास बैसले. पंचामृत भोजन करोनी तृप्त झाले,
तृप्त झाले सतरावी जल प्राशिले. जीवा कारण घेतले अवतार कलियुगी आले, कलियुगी आले सह्याद्री गिरी राहिले.
त्रिदोषापासून सोडवी मोक्षाचा दाता, मोक्षाचा दाता की भोजन करा तुम्ही अवधूता.
वीराहुनी करी करुणा अनुसया माता, अनुसया माता की भोजन करा तुम्ही अवधूता.
ज्ञान हे पुंगी
फळ भक्ती नागवेली दळ,
वैराग्य चूर्ण निर्मळ,
लवंगा सक्रिया
सकळ, विडा घ्याओ
सद्गुरु राया. धरुणी मानवाची काया येती वेश घेऊनी मज दिना सीताराया, विडा घ्याओ सद्गुरु राया.
प्रेमे रंगीत कात विडा अष्टभावासहित, जाय फळ क्रोध रहित, सर्वे पुत्र हित रौद्र, विडा घ्याओ सद्गुरु राया.
धरुणी मानवाची काया येती वेश घेऊनिया, मज दिना सीताराया, विडा घ्याओ सद्गुरु राया.
कोबर याची क्षेमा फोडून देता त्या बदामा, मनोजय व्रत क्षेमा, कापूर हे शांती नामा, विडा घ्याओ सद्गुरु राया.
ती खराब आहे ती. काढा ती, काढा. काढा, पान काढा. पान काढा ते. बसते, बसते. मानवाची काया येती वेश घेऊनिया, मज दिना सीताराया, विडा घ्याओ सद्गुरु राया.
कोबर याची क्षेमा
फोडणे वेताच्या बदामा, मनोजय वर्क हेमा, कापूर हे शांती नामा, विडा घ्याओ सद्गुरु राया. मानवाची काया येती वेश घेऊनिया, मज दिना सीताराया, विडा घ्याओ सद्गुरु राया.
कस्तुरी हे निरंकार न मिळती उपचार, भीमापुत्र अष्टप्रार, सत्वर गेही वारंवार,
विडा घ्याओ सद्गुरु राया. धरुणी मानवाची काया येती वेश घेऊनिया, मज दिना सीताराया, विडा घ्याओ सद्गुरु राया.